त्याला मार्गदर्शन करावं.
थांबत झालं तर आजच्या पहिल्याच डीपीडीसीच्या बैठकीमध्ये उपस्थित मंत्री महोदय प्रताप सरनाईक, खासदार आणि सर्व आमदार. थांबणार आहे बाबा तुझं काय
राहू दे.
ठेविता ठेविता आणि सर्व संबंधित अधिकारी, जिल्हाधिकारी, सीओ, पोलीस आयुक्त, एस पी आणि सर्व विभागाचे प्रशासकीय अधिकारी, या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. उपस्थित बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांचंही स्वागत करतो. आजची डीपीडीसीची बैठकीमध्ये आपल्या इतिवृत्ताला मान्यता दिली आणि आपल्या अनुपालन अहवालास मान्यता दिली.
अनुपालन अनुपालन
जिल्हा वार्षिक यो योजना दोन हजार चोवीस पंचवीस, आदिवासी उपयोजना, अनुसूचित जाती उपयोजना एकतीस डिसेंबर. अरे आपल्या सी एस मॅडम आहेत का?
आहेत आहेत आहेत.
आपल्या पालक सचिव आहेत ना?
हो.
सर, मॅडम केंद्र शासनाच्या एका बैठकीत आहेत.
हां, ओके ओके, ठीक आहे, ठीक.
केंद्राच्या बैठकीत आहेत.
अनुपालन इतिवृत्तावरील अनुपालन अहवालास मान्यता. आता हे दे आदिवासी उपयोजना, अनुसूचित जाती उपयोजना एकतीस डिसेंबर चोवीस दोन हजार चोवीस अखेर खर्चाचा आढावा घेतला.
खर्चाचा
जिल्हा वार्षिक सर्वसाधारण आदिवासी उपयोजना, अनुसूचित जाती उपयोजना सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या प्रारूप आराखड्यास मान्यता देणे आणि अनु आयत्या वेळचे विषय त्याच्यावर देखील आपली चर्चा अतिशय सगळ्यांनीच चर्चेमध्ये भाग घेतला आणि विस्तृत चर्चाही झाली. यामध्ये पाण्याचा प्रामुख प्रामुख्याने आपलं तेराशे कोटी रुपयाचा तुमचं प्लॅन पंचवीस सव्वीसचा प्लॅन तुम्ही तयार केला आहे.
प्लॅन, पंचवीस सव्वीसचा प्लॅन.
त्याच्यामध्ये सध्याची परिस्थिती सगळी राजकीय राज्याची आर्थिक परिस्थिती आणि आपण केलेल्या योजना, सुरू केलेल्या योजना, सुरू केलेले प्रकल्प, आपलं कमिटेड एक्सपेंडिचर, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, या पेन्शन, लोकांचे लोनचं व्याज बीज सगळं, या सगळ्या सगळं हे जे आपल्याला जो काही गाडा चालवायचा आहे हा आपण सगळं हे करत असताना मग जिल्हा नियोजन विभागाला देखील, जिल्ह्याच्या विकासाला देखील पैसे जास्तीत जास्त पुरेसे मिळतील अशा प्रकारची आपली भूमिका आहे. नक्की त्यामध्ये जेव्हा आमची बैठक होईल, मुख्यमंत्री, नंतर अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री माझी, तेव्हा नक्की या बाबतीमध्ये आपण सकारात्मक भूमिका घेऊ. आणि खरं म्हणजे गेले अडीच वर्ष आपण सर्व आमदारांचं आणि खासदारांचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि कारण अडीच वर्ष आपण मागची जी महायुतीचं सरकार म्हणून आपण जे काम केलं, केलेले योजना, केलेले प्रकल्प, बंद पडलेले प्रकल्प त्यांना आपण चालना दिली, नवीन प्रकल्प आपण हाती घेतले त्याला चालना दिली आणि त्याचबरोबर प्रकल्प केले, विकास प्र प्रकल्प आणि कल्याणकारी योजना लोकाभिमुख याची आपण सांगड घातली. फक्त ठाणे जिल्ह्यापुरतं मी बोलत नाही आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण अशा प्रकल्पांना देखील जे थांबलेले होते, थांबवलेले होते, ज्याच्यामध्ये काही अडथळे होते, अडथळे निर्माण केले होते, हे सगळे आपण बाजूला केले आणि कल्याणकारी राज्य म्हणून, सर्वसामान्यांचं सरकार म्हणून आपण अडीच वर्षामध्ये जे काम केलं, मला त्याचं समाधान आहे, आनंद आहे. खरं म्हणजे मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस देवेंद्रजी उपमुख्यमंत्री, अजितदादा उपमुख्यमंत्री, आम्ही एक टीम म्हणून काम केलं. आता माझे सहकारी त्यावेळेस मंत्री इथं रवी चव्हाण आहेत आणि त्यावेळेस सहका सोबत मंत्री होते आणि अशा सर्वच लोकांना घेऊन या राज्याचा विकास आपण सर्वांगीण विकास केला आणि प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम केलं. आपण अनेक योजनांमध्ये मी जात नाही, परंतु लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल, युवा प्रशिक्षण योजना असेल, त्याचबरोबर वयोश्री योजना असेल, अनेक योजना आपण, लेक लाडकी लखपती योजना, किती योजना केल्या. शेतकऱ्यांसाठी आपण योजना केल्या, शेतकऱ्यांचा वीज बिल माफ योजना केली, आपण त्यांना जे काही शेतीपूरक व्यवसाय जो आहे तो आपण केला आणि लाडक्या बहीण योजनेमधून दोन कोटी चाळीस लाख मै आपल्या लाडक्या बहिणींना आपण या योजनेमध्ये सामावून घेतला आणि त्यातला ठाणे जिल्हा वीस लाख चोवीस हजार एवढा आकडा आपला ठाणे जिल्ह्याचा आहे. आणि त्यामुळे ह्या सगळ्या जो याचा परिपाक म्हणून की आपण अडीच वर्षामध्ये एवढ्या वेगवान पद्धतीने, गतिमान पद्धतीने निर्णय घेतले, एकामागून एक, एकामागून एक, एकामागून एक असे निर्णय घेतले की लोकांना देखील ज्या आपलं आपण म्हणायचो सर्वसामान्यांचं सरकार, सर्वसामान्यांचं सरकार म्हणून सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये, त्याच्या जीवनामध्ये शासनाच्या माध्यमातून काही ना काही आधार, काही ना काही त्याला दिलासा, त्याचं जीवनमान उंचावण्यासाठी आपण हे निर्णय घेतले. आणि त्यामध्ये आपल्याला आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी केंद्र सरकारच्या माध्यमातून देखील मोठ्या प्रमाणावर सहकार्य केलं, मोठ्या प्रमाणावर त्यांनी मदत केली आणि एक डबल इंजिनचं सरकार म्हणून आपण काम केलं. आणि त्याचबरोबर मला आठवतंय की स सहकार विभागामध्ये जेव्हा ऊस उत्पादक शेतकरी अडचणीत आला होता, त्यावेळेस देखील जेव्हा अडचण निर्माण झाली, दहा हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्सचा विषय होता, त्यावेळेस आम्ही सहकार मंत्री आणि गृहमंत्री अमित शाह साहेबांकडे गेलो. दहा हजार कोटी इन्कम टॅक्स तो माफ करण्याचा मोठा ऐतिहासिक निर्णय घेतला. म्हणजे याचं सांगण्याचं तात्पर्य की ते ऊस उत्पादक शेतकरी देखील त्यामध्ये अडचणीत आले होते, साखर कारखाने अडचणीत आले होते आणि त्यामुळे अशा जेव्हा जेव्हा आपल्याला अडचणी आल्या, मग सोयाबीनचा विषय असेल, त्याचबरोबर कापसाचा विषय असेल, दुधाचा विषय असेल, आपण तात्काळ निर्णय घेतले आणि म्हणून या संपूर्ण अडीच वर्षाच्या काम कामाची पोचपावती महाराष्ट्रातल्या जनतेने या ठिकाणी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिली आणि एक लँडस्लाईड मॅन्डेट अतिशय दैदिप्यमान असा विजय या ठिकाणी आपल्याला मिळाला. त्याबद्दल मी ठाणे जिल्ह्यातल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतोच, महाराष्ट्रातल्या जनतेला देखील मनापासून त्यांचे आभार मानले पाहिजे, त्यांनाही धन्यवाद दिले पाहिजे, कारण या ठिकाणी केलेलं काम आणि केलेल्या कामाची पोचपावती जनतेने विकासाला प्राधान्य दिलं. आता बाकी मी राजकीय याच्यात जाऊ इच्छित नाही, परंतु यापुढे देखील आता जे काही विजय मिळाला आहे त्याचं त्यामुळे जबाबदारी आपली वाढलेली आहे. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री आहोत, एक टीम म्हणून आम्ही काम करतोय आणि आमची एवढंच आहे की सर्वसामान्याला काय मिळालं यापेक्षा सर्वसामान्य माणसाला काय मिळालं, सर्वसामान्य जनतेला काय मिळालं, त्याच्या जीवनात काय बदल घडला हे बघण्याचं काम, हे हा अजेंडा आमचा आहे. आणि त्यामुळे यापुढे देखील ठाणे जिल्ह्याची जबाबदारी जिल्हाधिकारी, सीओ, सर्व अधिकारी, महापालिकेचे आयुक्त, पोलीस अधिकारी यांची देखील जबाबदारी आहे की आपण जे आज चर्चा या ठिकाणी झाली, काही म्हणजे पिण्याच्या पाण्याचा विषय निघाला, त्याचबरोबर आपण या ठिकाणी शाळेचा विषय काढला, आपण पी एस सीचा विषय काढला, कचऱ्याचा विषय काढला, हे सगळे विषय जे आहे हे जीवनावश्यक आहेत. कायदा सुव्यवस्था तर आहेतच, कायदा सुव्यवस्थेचा विषय आहे आणि ते देखील आपलं गृह विभाग, पोलीस विभाग त्या ठिकाणी त्यांची जबाबदारी पार पडतायत. परंतु हे जे विषय आहेत कलेक्टर आणि सीओ आणि अधिकारी आपण घेऊन हे दोन तीन विषय आपण महत्त्वाचे घ्या. ही स्मार्ट पी एस सी घ्या आणि त्याचबरोबर माझी शाळा आदर्श शाळा घ्या, मग मंत्री महोदयांच्या बरोबर बसा आणि जसं आपण इतर कले जिल्हाधिकाऱ्यांनी मी सांगितलं मगाशी, त्याचा आपल्याला त्यांचा अनुभव तो इथे तुम्ही कामी आणा. आणि ठाणे जिल्ह्यामध्ये कचऱ्याच्या संदर्भात देखील जे काही कुठे आपल्याला डम्पिंग ग्राउंड, आता आपण डम्पिंग ग्राउंड नाही, आता त्याच्यावर आपण प्रक्रिया करतो, प्रोसेसिंग करतो, तर त्यासाठी देखील ज्या ज्या अडचणी आहेत त्या देखील दूर करता येतील. नगर विकास विभागाच्या मी प्रधान सचिवांना देखील नगर विकास एक, नगर विकास दोन यांनाही मी सांगितलेलं आहे की हा कचऱ्याचा जो विषय आहे, हा सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट जे आहे हे सेंट्रली आपल्याला या सर्व महापालिका नगरपालिकांना देखील मदत केली पाहिजे. कुठे त्यांच्या अडचणी आहेत त्या पाहिल्या पाहिजे. तुम्हाला देखील ज्या अडचणी आहेत तुम्ही त्यांना सांगितल्या पाहिजे. मग जागेची अडचण असेल त्या ठिकाणी समजा जी काही आर्थिक अडचण असेल तो प्रकल्प उभा, काही लोक तर पी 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 मॉडेलवर येतात, पी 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 मॉडेल तुम्ही हे करा, सर्व तुम्हाला सरकारी बजेटमधून होईल असं नाही. आणि म्हणून अनेक आपला पर्यटन विभाग आहे, पर्यटनाला देखील या ठिकाणी जिल्ह्यामध्ये खूप चालना देणं, तुमच्याकडे जी विविंग गॅलरी कतोरे यांच्याकडे बनती आहे, तर असे जे काही स्पॉट आहेत ते डेव्हलप करणे आणि या माध्यमातून काही ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावर खाजगी P P P model, B O T model ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे.
Yes.
सी एस आरच्या अंतर्गत काही कामं आपल्याला करता येतील, कारण शेवटी काही इतर लोक जे जसं करतात तसं आपल्याला हे सगळे रिसोर्सेस शोधले पाहिजे. आणि मी आपल्याला एकदा सांगितलं होतं कलेक्टर महोदय की आता जे महापालिका, ठाणे महापालिका त्यांच्या अंतर्गतला कचऱ्या तो कचऱ्याचं नियोजन ते लोक करतात, स्वच्छता करतात.
Ji. Ji. Yes sir.
आता कल्याण डोंबिवली असेल, उल्हासनगर असेल, त्यांचा जी हद्द आहे, परंतु ती हद्द सोडून जसं आपण हायवेनी जातो तिकडे मातीचे ढिगारे पडलेले असतात, कचऱ्याचा कचरा पडलेला असतो, तर त्याचं नियोजन करण्यासाठी एक इनोव्हेटिव्ह आपण एक त्याचा नवीन हेड तयार केला पाहिजे.
Sir. Ji.
त्यासाठी कुठं शेवटी ठाणे जिल्ह्यामध्ये तुम्ही काही भागामध्ये स्वच्छ तुम्हाला दिसेल, काही भागांमध्ये ग्रामीण भागामध्ये अस्वच्छता दिसेल, तर त्याचा काय उपयोग, शेवटी आरोग्याचा विषय आहे. आणि म्हणून या बाबतीमध्ये देखील आपण महत्त्वाचा निर्णय घेतला पाहिजे.
Yes sir.
एस टी पी आपण करतोय, टर्शरी प्लांट करतो, म्हणजे एकदम पोर्टेबल वॉटर होऊन जातं, पिण्यास योग्य पाणी होतं. ते काय आपली सायकोलॉजी नाही, पिऊ शकतो आपण पाणी, परंतु त्या ठिकाणी ते पाणी सेकंडरी यूजसाठी वापरलं पाहिजे. परवाच्या बैठकीत देखील ती चर्चा झाली, कारण ते पाणी मग गार्डनसाठी, गाड्या धुण्यासाठी, सेकंडरी ते फ्लशिंगसाठी, इंडस्ट्रीसाठी, उद्योगासाठी ते पाणी वापरलं पाहिजे. उद्योगाला कंपल्शन केलं पाहिजे, तुम्ही हे पाणी जे आहे उद्योगासाठी, त्यांना पिण्याची लाईन वेगळी ठेवायची, उद्योगाच्या साठी वेगळी लाईन ठेवायची. आणि म्हणून तुम्ही आपल्या जिल्ह्यात तरी हे जोरदारपणे एकदम कठोरपणे इम्प्लिमेंट करा, तर पिण्याचं पाणी जे आहे, जो तुटवडा होतोय तो पिण्याचं पाणी आपल्याला पिण्यासाठी वापरता येईल. आणि एस टी पीचं टर्शरी प्लॅन्टपर्यंत नेलेलं पाणी जे आहे ते आपल्याला सेकंडरी यूजसाठी वापरता येईल. याचं कटाक्षाने आपल्याला महत्त्व दिलं पाहिजे. बाकी आपण आरोग्याच्या बाबतीमध्ये, डॅमच्या बाबतीमध्ये, पाण्याच्या बाबतीमध्ये देखील सविस्तर चर्चा केलेली आहे. एम एम आर क्षेत्र वाढतं आहे, वाढतं शहर लक्षात घेऊन एम एम आरमध्ये एवढं पोटेन्शियल आहे. आम्ही वन ट्रिलियन डॉलरची चर्चा करतो, मोदीजींचं फाय ट्रिलियन डॉलरमध्ये आपलं महाराष्ट्राचं एक ट्रिलियन डॉलरचं आपला जो सहभाग आहे, परंतु नीती आयोगाच्या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं की मुंबई आणि एम एम आरमध्ये वन पॉईंट एक नाही वन पॉईंट फाय ट्रिलियन डॉलरचं फक्त मुंबई आणि एम एम आरमध्येच पोटेन्शियल आहे. तर यासाठी हे जेवढं पोटेन्शियल आपल्याकडे आहे, आज आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर कनेक्टिव्हिटी होती आहे, मोठ्या प्रमाणावर मेट्रोचं काम सुरू आहे, आपण वाहतूक जी कोंडी आहे त्या संदर्भात आपण बायपास आपण करतोय, हे सगळं जे आहे हे सगळं इंटरनल मेट्रो, आपलं मेन मेट्रो, या सगळ्या गोष्टी आपण कल्याण डोंबिवली पार बदलापूरपर्यंत मेट्रोचं जाळं नेतोय, टनेल आपण ठाणे बोरिवली टनेल करतोय. हे सगळं जे आहे वाहतूक कोंडीतून लोकांना दिलासा देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर आपण प्रकल्प हाती घेतलेले आहे जिल्ह्यामध्ये. आणि म्हणून या सगळ्यांचा एकच आहे की आपण लोकांना सुविधा दिल्या पाहिजे. आणि म्हणून पोलिसांना देखील जी काही डी पी डी सीमधून त्यांच्या गाड्यांची योजना असेल आणि त्याचबरोबर काय पोलीस चौक्या आहेत त्यांचा दुरुस्ती असेल, या बाबतीमध्ये देखील आपल्याला निर्णय घेतला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने चर्चा आपली जी झालेली आहे सर्वच विषयावर चर्चा झाली. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये देखील आपलं सिव्हिल हॉस्पिटल मोठं होतं आहे, त्या ठिकाणी डायलिसिस सेंटर मुलांसाठी ते व्हावं, त्याचं देखील आपण मी तात्काळ सूचना तशा देतो त्यांना. त्याचबरोबर प्राण्यांच्यासाठी देखील आपण निरंजनने विषय काढलेला आहे आणि यासाठी देखील आपण त्याचा काही ठिकाणी तर सुरू मगाशी प्रताप सरनाईक यांनी सांगितलं दोन्ही ठिकाणी झालं.
दोन्ही ठिकाणी झाले. पहिले पहिल्या दोन्ही महापालिका पहिल्या ठरल्या आपण.
आणि ग्रामीण भागामध्ये महिला बालकल्याण, महिला आणि ग्रामीण रुग्णालय या संदर्भात देखील तो पुढे जाईल.
ग्रामीण
आणि सगळ्यात मी मगाशी म्हटलं ते पी एच सी आणि शाळा, शाळेचा पटसंख्या आपली वाढली पाहिजे. जशी सांगली आणि सातारा जिल्ह्यात खाजगी शाळातले लोक मुलं आपल्या महा सॉरी सरकारी शाळेमध्ये आले तसं तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या सगळ्या योजना ज्या आहेत या योजना बघा, आम्ही निर्णय घेतले, किती निर्णय घेतले, किती निर्णय घेतले. लोकांना तर विरोधकांना वाटलं की हे फक्त कागदावर राहील, एकही निर्णय कागदावर राहिला नाही, सगळ्याची अंमलबजावणी केली. त्याच्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं योगदान आहे. आज आपण शासन आपल्या दारी, काय लाभ नव्हते का पूर्वी, लाभार्थी नव्हते का, योजना नव्हत्या का? होत्या, पण लोकांना कटकट नको, सोडून द्यायचे लाभ. मग शासन आपल्या दारी आपण केलं, एका छताखाली जाऊन आपण सर्व योजनांचे लाभ देऊ लागलो. अगदी दाखल्यापासून तर ड्रोनपर्यंत, हार्वेस्टिंग मशीनपासून तर पॉवर ट्रिलरपर्यंत सगळं आपण देऊ लागलो. पाच कोटी लोकांनी त्याचा बेनिफिट घेतला. याचा देखील फायदा या महाराष्ट्रातल्या जनतेला झाला आहे. आणि म्हणून ह्या सो सगळ्या सोयी सुविधा ज्या आहेत या सुलभ झाल्या पाहिजे. याच्यावर आपल्या जिल्ह्याच्या तुम्ही प्रमुख लोकांनी लक्ष दिलं पाहिजे आणि लोकप्रतिनिधी आम्ही सगळे तुमच्याबरोबर आहोत. तुम्हाला कुठं सपोर्ट पाहिजे, काय पाहिजे ते सगळा मिळतो. शेवटी शासन आणि प्रशासन, लोकप्रतिनिधी आणि प्रशासन ही रथाची दोन चाकं आहेत. आपण दोघांनी मिळून एक काम केलं अडीच वर्ष, म्हणून एवढ्या सगळ्या निर्णयाला आपण पोचू शकलो, एवढ्या सुविधा आपण देऊ शकलो. आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये देखील एक नवीन हे आपले जे सगळे दाखले आहेत, म्हणजे आधार कार्ड असेल, रेशन कार्ड असेल, जन्ममृत्यू प्रमाणपत्र असेल, निवडणूक ओळखपत्र, बँक खातं, आरोग्य विमा, आता आयुष्यमान कार्ड आपण दीड लाखाचं पाच लाख केले आता महात्मा ज्योतिबा फुले.
जी.
त्याचबरोबर आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील आयुष्यमान भारतचं पाच लाख केलंय. हे हे देखील सगळ्या योजना ज्या आहेत या लोकांकडे पोहोचल्या पाहिजे, एका छताखाली त्यांना मिळाल्या पाहिजे आणि म्हणून त्याचं डिजिटायझेशन झालं पाहिजे. यासाठी देखील आता ऑनलाईन काही ठिकाणी आपण करतो, ऑफलाईन करतो, पण पूर्णपणे तुम्ही आपल्या जिल्ह्यामध्ये हे आम्हाला करून दाखवा.
Yes yes sir. Yes sir. Yes sir.
म्हणजे लोकांना इकडे पळ तिकडे पळ, हा दाखला माग घ्यायला इकडे जा असं नाही, तर मोठे शिबिर हे करून कॅम्प आपण करतो तसे, आणि हे पूर्णपणे याचं जे डॉक्युमेंट आहेत जे मिळतात सगळे दाखले मी म्हटलं ते मूलभूत दस्तऐवज आणि सुविधा ज्या आहेत या डिजिटायझेशन त्याचं केलं पाहिजे. आणि तर लोकांना खऱ्या अर्थाने लोकाभिमुख, आता आपली जबाबदारी आणखी वाढली आहे, आम्ही शासन स्तरावर तर निर्णय घेऊ, पण जिल्हा स्तरावर तुम्ही हे ताबडतोब या ठिकाणी सुरू करा.
Yes
आणि मला वाटतं तुमचं तेराशे कोटी रुपये त्याच्यात तुम्ही पाठवलेले आहेत, पण आता हे सगळं सगळं बघता आपल्याला नाही, अरे बाबा सगळं काय ते काय सगळे सोंग आणतायत, पैशाचं आणता येतं काय, त्यामुळे आपल्याला थोडं प्रॅक्टिकल राहावं लागेल थोडे दिवस, कारण सगळ्या योजना सुरू.
yes sir आपण सर.
आता विरोधक तर बोलायला लागलेत की योजना बंद होणार बंद होणार बंद होणार, पण योजना काय कुठली लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, ती कायम सुरू राहणार, कुठेही काही त्याच्यामध्ये फेरफार होणार नाही. आणि ज्या योजना आपण केलेल्या हा वाढत जाईल. मामा नाही नाही ते काय त्याच्यात तेव्हा लोकसभेला विषय वेगळा होता, मग त्यांना वाटलं विधानसभेला पण तसंच होईल. मग विधानसभेला मंत्रिमंडळाचं वाटप झालं होतं, खाते वाटप झालं होतं मामा, बरोबर ना, आणि मग फाईव्ह स्टार हॉटेल बुक झाले होते. पण या महारा हा महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांची हॉटेलची बुकिंग बिकिंग सगळी रद्द करून टाकली आणि महायुतीचं सरकार गमतीचा भाग आहे. चला आपण खेळीमेळीच्या वातावरणात आज डीपीडीसीची बैठक पहिली बैठक झाली आणि म्हणून मी एवढंच सांगतो, पुढे जिल्हाधिकारी महोदय आणि आपले डी पी ओ जे संबंधित अधिकारी ज्या विषयावर आपले ज्या यंत्रणा आपल्या आहेत आणि आपले लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, जे लोकप्रतिनिधी त्याच्यावर विषयावर चर्चा करू शकतात, हे सगळे अधिकारी इथं हजर पाहिजे, अन्यथा त्यांच्यावर कठोर कारवाई या ठिकाणी पुढच्या वेळेपासून करावी लागेल. त्यामुळे शेवटी आपल्याला इथे लोकांना आपण अन्सरेबल आहोत, त्यामुळे कुणालाही याच्यामध्ये एक्सक्यूज नाही आणि म्हणून कुणालाही पाठीशी घालता कामा नये. आपण कार्य अधिकाऱ्यांच्या मागे उभे राहणारे लोक आहोत, त्यामुळे अधिकाऱ्यांनी देखील हे काम आपलं आहे, ही ड्युटी आहे, आपली जबाबदारी आहे असं समजून काम केलं पाहिजे. मी एवढंच सांगतो आणि सगळ्यांना मनापासून आजच्या डी पी डी सीच्या निमित्ताने धन्यवाद देतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.